रिक्षाचा प्रवास प्रत्येकाच्या नशिबी असतो, पण ज्याच्या नशिबी नसतो ना तो कमनशिबीच. अनेक जण रिक्षावाल्याला तुच्छ समजतात, नालायक समजतात, कोणी शिव्या देतात, रिक्षावाला उद्धटपणे वागतो, रिक्षावाला एखाद्या विशिष्ट प्रकारे बोलतो, रिक्षावाल्याच्या तोंडात सतत काय ना काय गुटखा वगैरे अंमली पदार्थ असतात, तो गबाळ्यागत राहतो, तो व्यसनी असतो, दारू पिऊन वगैरे गाडी चालवतो. अनेक जण रिक्षावाल्याबद्दल निगेटिव्ह बोलत असतात. तरी पण लोक रिक्षाचा प्रवास करणं सोडून कधीच देत नाहीत, कारण तिथं गॅरंटी असते, खात्री असते की तुमचा प्रवास सुखाचा होण्याची, तुमची मुलगी व्यवस्थित घरी पोचण्याची, वृद्ध आणि म्हातारी माणसं व्यवस्थित एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी त्यांच्या घरी, हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी व्यवस्थित पोचण्याची गॅरंटी असते, खात्री असते. अपंग आणि अंध व्यक्तींना मोफत सेवा देण्याची, अशा प्रत्येक गॅरंटीमुळं आज रिक्षावाला मार्केटमध्ये टिकू नये आणि नाव पण चांगलं आहे त्याचं. काही रिक्षावाले उद्धटपणे वागतात, काही व्यवस्थित बोलत नाही, बेताल वक्तव्य करतात, भाडी जास्त सांगतात, भाडी नाकारतात. अशा रिक्षावाल्यामुळं सगळ्याच रिक्षावाल्यांची नावं बदनाम होतात. ते कुठंतरी हे चुकीचं पण आहे. आणि जे रिक्षावाले चांगले व्यवस्थित राहतात, भाडी प्रत्येक जागी घेऊन जातात, प्रवाशांवर व्यवस्थित बोलतात, त्यांना व्यवस्थित सेवा देतात, त्या रिक्षावाल्यांमुळं आज रिक्षावाल्यांचं नाव मार्केटमध्ये टिकू नये. त्याच्यामुळं इथं गॅरंटी असते की प्रवास तुमचा व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामुळं रिक्षावाल्याला लोकांनी किती नावं ठेवू द्या, पण प्रवास करणं कधीच सोडत नाही. आता तुम्ही कित्येक वेळा पाहिलं असेल, कधी तुम्हाला प्रॉब्लेम आला ना तर सगळ्यात पहिले प्रत्येक गोष्टीला रिक्षावालाच धावून येतो, दुसरं कोणी धावून येत नाही. आता एखादी गरोदर स्त्री असेल, जर त्या स्त्रीला कळा चालू झाल्या तर पहिली आठवण येते रिक्षावाल्याची. कॅबची आठवण येत नाही किंवा बसची आठवण येत नाही, रेल्वे, मेट्रो, प्लेन या गोष्टींची आठवण येत नाही. पहिला आठवतो तो रिक्षावाला. घरातील एखादी व्यक्ती आजारी पडली, पहिला आठवतो तो रिक्षावाला. घरात एखादं लग्न असेल, कुठं बस्ता वगैरे बांधायला जायचं असेल, कुठं सामान आणायला जायचं असेल तर आठवण येते रिक्षावाला. पोरांना शाळेत सोडायचं आहे, पोरांना शाळेची वर्दी लावायची, तिथंही रिक्षावाला.
एखादा व्यक्ती मृत झालाय, त्याच्या सरणाचं सामान आणायचंय तरी रिक्षामध्येच. तुम्ही कधी पाहिलंय का तिरडीचा बांबू बसमध्ये किंवा कॅबमध्ये आणलाय? त्याच्यासाठी रिक्षाच लागतो. प्रत्येक गोष्टीत जर रिक्षाच लागतो, रिक्षावालाच लागतो, तरी पण लोक नावं ठेवतात. आता का ठेवतात माहीत नाही. प्रत्येक गोष्टीत जर तुम्हाला तुमच्या घरादारासाठी, तुमच्या व्यक्तींसाठी, तुमच्या फॅमिली, नातेवाईकांसाठी, मित्रमैत्रिणींसाठी जर रिक्षावाला एवढा तुम्हाला मदत करत असेल, तुम्हाला एखादी गोष्ट तुम्हाला समजावून सांगत असेल, तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करत असेल, त्यांनी चार पैसे जास्त मागितले तर मग त्याचं काय चुकलं? कुठं चुकतं त्याचं? पण नाही, रिक्षावाल्याला नावं ठेवायला काही लोक पुढं सरसावलेच असतात. जसं काय त्यांना गव्हर्नमेंटनी एक जॉबच दिलाय की रिक्षावाल्यांना नावं ठेवायचं, तुमचं हेच काम आहे, फक्त रिक्षावाल्यांना टोमणे द्यायचं, रिक्षावाल्याला वाटेल ते बोलायचं, शिव्या द्यायच्या, वाईट बोलायचं. ही माणसं मला असं वाटतं जॉबला आहे, पगारावर आहेत, यांना एक विशिष्ट प्रकारची फिक्स सॅलरी भेटते त्यांना, त्याच्यामुळंच हे रिक्षावाल्यांना अशी नावं ठेवतात ते. तर मित्रांनो, रिक्षावाला तुम्हाला वाटतो तेवढा वाईट नाही आहे, तो चांगलाही आहे. थोडाफार जर तुम्हाला वाटत असेल ठीक आहे, जवळची भाडे नाकारतो, पण का नाकारतो, त्याचं कारण काय आहे, ह्या कारणाचा कोण विचार करत नाही. त्याला मोठी भाडे लागतात, मान्य आहे, मोठे भाडे लागतात. अहो, रिक्षाचा धंदाच असा आहे, तुम्ही कुठलाही धंदा घ्यायचा म्हणलं ना, प्रत्येकाला काय ना काय पुढं जायचंय, लवकरात लवकर पुढं जायचंय. तो 20 रुपयाची भाडी, त्या 20 रुपये 25 रुपयाच्या भाड्यात त्यात पण तुम्हाला घरापासून सर्व्हिस द्यायची, घरापासून डोर टू डोर सर्व्हिस द्यायची. तर त्या मला सांगा, 3-4 लाख रुपयाची रिक्षा, 300-400चा रोज गॅस टाकायचा आहे. जर तो रिक्षावाला 20-20 25-25 रुपये गोळा करत बसला तर त्याचा धंदा कधी कव्हर होईल? तो पैसे कधी जास्तीत जास्त घरी घेऊन जाईल? जर तो सेवा देत बसला, जर लोकांची मदत करत बसला आणि 20-20 30-30 रुपये गोळा करत बसला, आहे ना, हे एक कारण आहे, त्याच्यामुळे तो जवळची भाडी नाकारतो. त्याला जवळचं भाडं पाहिजे असं काही नाही. मिनिमम फेअर जर 50 रुपये असला ना तर हसत खेळत रिक्षावाले घेऊन जातात. पण 1.5 किलोमीटरला जर 25 रुपये भेटत असेल, 3-4 लाख रुपयाची रिक्षा, आणि त्या 1.5 किलोमीटरला जर त्याला 20 आणि 25 रुपये भेटत असेल तर तो कसा काय घेईल? सरकारने या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे ना. वडापाव जरी खायचा म्हणला ना तरी 15 रुपयाला वडापाव आहे, वडापावची किंमत. इथं तर लाख रुपयाची रिक्षा आहे.
या गोष्टीचा कोण विचार करत नाही. भाडे नाकारतो तो, बोलायला पहिले पुढं. जाणून घ्या जरा त्याच्या छोट्या छोट्या भावना आहे आणि त्याला विचारा. रिक्षात जर तुम्ही प्रवास करताय ना, थोड्या रिक्षावाल्यांबरोबर गप्पा मारा, मग तुम्हाला कळन रिक्षावाला काय चीज आहे. तुम्ही त्याच्या भावना कधी जाणून घेण्याचा प्रयत्न करतच नाही, बोलून मोकळे होता. काय त्याच्या मनात चाललेलं असतं, काय त्याच्या भावना आहे, का तो भाडे नाकारतो, का चिडचिड करतो. अनेक जण त्याला प्रवासी भेटत असतात, कोणी चांगलं भेटतं, कोणी वाईट भेटतं. त्याला रोडवर पळायचंच आहे. आजूबाजूला गाड्यांचा त्रास असतो, बाईकवाले आडवे तिडवे जातात, त्यांनी बोललेलं चालतं, पण रिक्षावाल्याने त्यांना काय बोललं की मग तिथे रिक्षावाल्याची चुकी दिसते. रिक्षावाला कटबीट मारतो. का मारतो कटबीट ह्याचा कोण विचार केलाय का? नाही करत याचा विचार कोणी. अहो, प्रवाशांना घाई असते रिक्षामध्ये, भैया हमको जल्दी जाना है, दादा लवकर चला, घाई आहे. प्रवासी स्वतःच सांगतात रिक्षावाल्यांना की लवकर चला, आम्हाला पोचायचंय, वेळेत पोचायचंय, परीक्षा आहे, आजारी आहे, इकडे जायचंय, लग्नाला जायचंय, पिक्चरचा शो आहे, अनेक कारणं असतात. ते विचार नाही करत कोण. रिक्षावाला कट मारतोय, रिक्षावाला सिग्नल तोडतोय, रिक्षावाल्याला ब्लेम करतात सगळे. अरे पण प्रवासी सांगतोय ना रिक्षावाल्याला या गोष्टी करण्यासाठी, नाही कोण सांगत. आणि एक कारण असं, रिक्षावाल्याला लवकरात लवकर जास्त बिझनेस कसा होईल हा विचार रिक्षावाला करत असतो आणि त्यामुळंच तोही, त्याची पण चुकी आहे. इथं चुकी दोघांची मी असं कधीच म्हणत नाही. टाळी कधीच एका हाताने वाजत नाही. त्याला त्याला लवकरात लवकर बिझनेस करून लवकरात लवकर घरी जायचं असतं, त्याच्यामुळं तो कमीत कमी वेळेला जास्तीत जास्त कैसा पैसा कमवता येईल या गोष्टीकडे लक्ष देत असतो आणि त्याच्यामुळं तो आडव्या तिडव्या गाड्या मारतो, सिग्नल वगैरे तोडतो. तर या व्हिडिओमार्फत माझी रिक्षावाल्यांना विनंती आहे की मित्रांनो, व्यवस्थित आपले सिग्नलचं फॉलो करा, रस्त्यावर तुम्ही व्यवस्थित वागा, गाड्या व्यवस्थित चालवा आणि आपलं रिक्षावाल्यांचं नाव उंच करा, त्याचं नाव डुबवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.